नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला टागोर विद्यानिकेतन एवढंच दिक दिसतंय, कारण गुरुदेव रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन क्रमांक दोन पुणे महानगरपालिका ते सगळं झाडांच्या फांद्यांखाली झाकलं गेलं आहे. आणि मी लिटरली हे जे दार लावलं आहे या दारामध्ये उभा राहून हा व्हिडिओ तयार करतोय. आता हे आमच्या शाळेचं गेट आहे. तिथून आम्ही आमच्या वर्गांमध्ये जायचो. जिना सोडून वर जाणं असेल किंवा डाव्या बाजूला वळून पाचवी पाचवी बच्या वर्गात जाणं असेल, वर सहावी सातवीचे वर्ग, प्रयोगशाळा, मीटिंग हॉल, असं बरंच काही काही होतं. आणि इकडं जर बघायला गेलं तर आता हे इथून दिसत नाही आहे, परंतु इथं आता बरीच बांधकामं झालीत. आणि इथे उजवीकडे तुम्हाला स्टेज दिसत असेल बघा, स्टेज थोडंसं दिसतंय ते. आता मला मोबाईल कॅमेरा आतमध्ये धरावा लागेल. या बाजूला स्टेज दिसतंय बघा तुम्हाला, गाडी लावली आहे. इथं शिक्षकांचं घर आहे आणि हा सगळा परिसर अशा पद्धतीने झालेला आहे. ही ही शाळा आता इकडे आमचं ग्राउंड होतं, पण इथे सुद्धा एक नवीन वास्तू उभी राहिलेली आहे, ती दिसत असेल तुम्हाला. त्यामुळे तिथेही ग्राउंड नाही, मागच्या बाजूला काय मला माहिती नाही. आणि ही आमची गुरुदेव रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन क्रमांक दोन, इथं आमचं चौथी ते सातवीपर्यंतचं शिक्षण पार पडलं. आणि पुणे महानगरपालिकेत इतर भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यां म्हणजे तिसरीला ती प्रवेश परीक्षा राहायची आणि त्या प्रवेश परीक्षेमधून निवडून आलेली मुलं, पास झालेली मुलं त्यांना या विद्यानिकेतन शाळेमध्ये प्रवेश देण्यात यायचा. म्हणजे थोडक्यात महानगरपालिकेच्या शाळेमधलं क्रीम असतं, ते क्रीम गोळा करून त्यांना ह्या शाळांमधून शिक्षण देऊन जीवनाच्या वाटेवर पुढे जाण्यासाठी सातवीपर्यंत तयार करण्यात यायचं असं म्हणायला काय हरकत नाही. आता हे गेट लावल्यामुळं मला आतमध्ये प्रवेश करता येत नाही आहे, त्यामुळे शाळेला मी इथूनच नमन केलेलं आहे आपल्या सगळ्यांच्या वतीने. आणि आपण पाहूया शाळा आपली, हिचं डोळे भरून दर्शन घेऊया. शाळेवर रंगरंगोटी करून ती शाळा टिकवण्यात येत आहे. आपल्यालाच या शाळेतून उत्तीर्ण होऊन आज जवळपास म्हणजे ते तेरा वर्ष आणि हे चोवीस वर्ष, सदोतीस वर्षांचा कालावधी लोटला आहे. आणि सदोतीस वर्षांच्या कालावधीनंतरही ही शाळा त्याच दिमाखात आजही उभी आहे. शांतता, स्वच्छता व गुणवत्ता हा शाळेचा आत्मा असं जे वाक्य तिथं प्रवेशद्वारापाशीच लिहिलं आहे ते नक्कीच आपल्या सर्वांनी जीवनात उतरवलेलं आहे. मला अजूनही शाळेच्या घंटेचा आवाज कानात घुमतोय. इथे स्टेजवर उभं राहून कोणी म्हणत म्हणत असेल विश्राम. या शाळेच्या मैदानावरच आपण प्रार्थना म्हणलेली आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, किंवा शनिवारी सकाळी म्हणलं झालेलं म्हण म्हणण्यात येणारं प्रसायदान असेल. या शाळेच्या मैदानावरच आपण खेळ खेळलेलो आहोत, कवायत केलेली आहे, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहेत. शाळेच्या आठवणी न संपणाऱ्या आहेत, परंतु शाळेमधून मिळाली शिदोरी ही सरणारी नाही आणि कायम उरणारी अशीच आहे. सतत त्याच्यातून आपण काही ना काही घेत राहतो. आज एकोणीसशे सत्त्याऐंशी साली अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वदला आपण पुढे म्हणजे दहावी एस एस सी बोर्डापर्यंत गेलो, परंतु सत्त्याऐंशीला सातवी जे पास झाले त्या विद्यार्थी विद्यार्थिनीचं एक गेट टुगेदर स्नेहसंमेलन आपण साजरं करत आहोत आणि त्या स्नेहसंमेलनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या शाळेचं दर्शन घ्यायला नक्की आवडणार आहे. आणि ते दर्शन दुर्दैवाने मला ह्या चौकटीतून घ्यावं लागतंय, तुम्हाला सर्वांना द्यावं लागतंय. मी आता आतमध्ये घालून हात या शाळेचं पूर्ण दर्शन तुम्हाला करवणार आहे आणि ह्या शाळेचं दर्शन करून तुम्हालाही आनंद होणार आहे अशी मला खात्री आहे. या शाळेचं पटांगण, या शाळेचं हे सगळं दर्शन, मुळात ह्या शाळेला आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे गेट पूर्वी नव्हतं. आपल्या शाळेला गेट हे ह्या डाव्या हाताला कोपऱ्यावर होतं आणि ही बी आत्ता जिथं आपण उभे आहोत ही भिंत होती, सलग फुटपाथ होता. आता हे गेट का केलंय, आता ही नवीन शाळा पुणे महानगरपालिकेने कधी उभारली, का उभारली, परत आपल्या शाळेच्या पाठीमागे नवीन इमारत झाली असेल त्याचं काही आपल्याला माहिती नाही. परंतु बदल हाच बदल हेच शाश्वत असतात, बदल कायम होत राहतात. बाकी ह्या जगात शाश्वत असं काहीच नाही. Change is only the constant thing in the की ह्या ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी पुढे गेल्यावर म्हणजे ह्या आपल्या ह्या रस्त्याने पुढे गेल्यावर ह्या रस्त्याने पुढे गेल्यावर उजव्या हाताला जो उजव्या हाताला जो कॉर्नर आहे तिथून खाली एक रस्ता मंगळवार पेठेच्या पंपिंग स्टेशनकडे जातो आणि ते यायचं जायचं दार होतं. आम्ही जिथं आत्ता उभे आहोत म्हणजे हा रस्ता, इथे स्कूल बस थांबायच्या आणि शाळेचं म्हणजे शाळेच्या आतमधून ह्या बाजूला जाणारं तिथून आमची ये जा असायची. आणि त्या दारातच मला वाटतं बैलांना बैलांना जे पायाला त्यांच्या नाळ ठोकतात घसरू नये म्हणून, तर ते काम करणारे कुशल कामगार तिथं, मजूर तिथं काम करत असायचे. आणि ते पाहायला आम्ही सुद्धा पाहिलं, नंतर त्याच्यातली उत्सुकता निघून गेली की बैलांना कसं दोरीने हे करतात, खाली पाडतात, म्हणजे दोरीने हळू डोल दोरी बांधून त्यांना हळू हळूहळू खाली बसून चारी पाय बांधून त्याला आधार देऊन ते जुने त्यांचं ते नाल ठोकलेली काढायची, नवीन नाल बसवायची, खिळे ठोकायचे आणि ते मजूर त्याचे म्हणजे जे बैलांचा मालक असेल तो ते निघून जायचा. असं हे ह्या परिसरातलं चित्र होतं एकोणीसशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी त्या सुमारास. आता हा जो रस्ता आहे ह्या ठिकाणी कडब्याच्या गाड्या उभ्या राहायच्या. म्हणजे हा मुळात बारणे रोड आहे. मंगळवार पेठेचा हा परिसर म्हणून ओळखला जायचा. पुढे दादासाहेब गा गायकवाडांचा दवाखाना होता, नागझरी आहे, अजून होती आहे आणि पुढेही राहील, कारण तेच पाणी पुढे जाऊन नदीला मिळतं. आणि हा रस्ता पुढे जाऊन तोडकर रुग्णालय, कन्या शाळा होती आणि महानगरपालिकेच्या काही शाळा या परिसरात उभ्या असायच्या. हा जो रस्ता होता हा रस्ता मुळात कडब्याच्या गाड्या इथे उभ्या राहायच्या. कडब्याची खरेदी विक्री व्हायची, म्हणजे घाऊक पद्धतीने इथून कडबा लोक घेऊन जायचे गुरांसाठी. तेव्हा पुण्यात बैलगाड्या होत्या, टांगे होते, त्यांना तो कडबा लागायचा. आणि त्या कडब्याच्या गाडीवर असं लिहिलेलं असायचं की माझं नाव चंदा, माझं नाव नंदा, माझं नाव मंदा, मी करते कडब्याचा धंदा. मला अजूनही ते वाचलेलं आठवतंय. आणि ह्या परिसरात इथे महा जलसंपदा विभागाची जागा होती. सिंचन भवन दिसतंय बघा तिथे आत्ता लिहिलेलं. सिंचन भवनाचं मुख्य कार्यालय इथे झालेलं आहे. पूर्वी हा परिसर सर्वात असा निर्मनुष्य आणि वेगळ्या कारणांसाठी कु कुख्यात होता, परंतु आज ह्या रस्त्यावर बरीच गर्दी आहे, बरीच दुकानं आहे. आमची शाळेची इमारत मात्र आहे तशीच आहे. आणि ह्या शाळेतून कित्येक विद्यार्थी विद्यार्थिनी आले, पास झाले आणि निघून गेले, जीवनाच्या क्षेत्रात यशस्वी झाले. परंतु मी मगाशी म्हणलं की शाळेने जी ती सरतही नाही आणि ती कायम उरतही आहे. ही शिदोरी घेऊनच पिढ्यानपिढ्या पुणे महानगरपालिकेच्या शाळांवर शाळांमध्ये शिकलेल्या आहेत आणि विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेवर अभिमान बाळगून आहेत. अशाच या शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा मेळावा आज म्हणजे आता संपन्न होत आहे आणि त्या मेळाव्यातून आम्ही सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देणार आहोत, भावविभोर होणार आहोत, सद्गदित होणार आहोत, नॉस्टॅल्जिक होणार आहोत असं म्हणायला काय हरकत नाही. तर ह्या नोटवर तुमचा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. तुमच्या काही आठवणी असतील तर त्या पोस्ट करायला विसरू नका आणि यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलच्या प्रवासात सामील व्हा, समविचारी मित्रांना जोडत राहा आणि आपण सगळे या आपल्या चॅनलवर नक्कीच या गेट टुगेदरच्या निमित्ताने माहितीचं, स्मृतींचं, आठवणींचं आदानप्रदान करणार आहोत असं म्हणायला काय हरकत नाही. तेव्हा तुम्ही सगळे या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरणार नाही अशी मला खात्री आहे. तेव्हा तुम्हा सर्वांना या गेट टुगेदरच्या शुभेच्छा देतो आणि तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.